नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. नोकरीच्या शोधात आहात तर सरकारी नोकरीची सुवर्ण संधी पुन्हा एकदा तुमच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. सर्व इच्छुक व पात्र उमेदवारांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करायचा आहे. 28 एप्रिल 2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जिल्हा न्यायालयाच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभागामार्फत लेखापाल पदाची भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑफलाईन पद्धतीने दिलेल्या पदासाठी अर्ज सादर करायचा आहे. या पदासाठी वेतन तुम्हाला 25,000 रुपये प्रति महिना असणार आहे. विशेष म्हणजे या पदासाठी कोणतीही परीक्षा घेण्यात येणार नाही, थेट मुलाखत घेऊन निवड केल्या जात आहे. त्यामुळे नक्की तुम्ही इथे प्रयत्न करू शकता. तर या पदासाठी किती रिक्त जागा आहे, पात्रता कशा प्रकारची आहे, अर्ज फी किती असणार आहे आणि मुख्यतः अर्ज कशा प्रकारे करायचा आहे अशी संपूर्ण भरतीबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर आपल्या NX Marathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या, कारण अशाच नवनवीन भरतीबाबत अपडेट रोज आपण या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि काही समस्या असल्यास व्हिडिओमध्ये कमेंट करा किंवा टेलिग्राम ग्रुपवर विचारू शकता, आपल्याला नक्की प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती महाराष्ट्र शासन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा न्यायालय गोंदिया यांच्या मार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जाहिरातीची तारीख या ठिकाणी बघू शकता, 16 एप्रिल 2025 ला ही जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अर्ज करण्याची अंतिम तारीख मित्रांनो 28 एप्रिल 2025 या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या तारखेपर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज इथे सादर करू शकता. तर या ठिकाणी बघा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदिया या कार्यालयामध्ये लेखापाल पदाची रिक्रुटमेंट या ठिकाणी निघालेली आहे. कंत्राटी तत्वावर 11 महिन्याच्या कालावधीकरता ही पदभरती करावयाची असून त्याकरता पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज इथे मागवण्यात येत आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे मित्रांनो, लेखापाल पदासाठी ही रिक्रुटमेंट कंत्राटी तत्वावर या ठिकाणी होत आहे. तर कंत्राटी तत्वावर का असेना एक सरकारी नोकरी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. तर या पदासाठी तुम्ही जर एलिजिबल असाल किंवा अर्ज करू इच्छित असाल तर नक्की या ठिकाणी अर्ज करण्याचा प्रयत्न करा. तर या पदासाठी मित्रांनो पात्रता कशा प्रकारची असणार आहे, वेतन किती मिळणार आहे, त्याचप्रमाणे अर्ज कशा प्रकारे करायचा आहे याची माहिती या जाहिरातीमध्ये देण्यात आली आहे. तर या जाहिरातीची PDF मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम ग्रुपवर प्रोव्हाइड करणार आहे, तेव्हा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करून घ्या लगेचच, जेणेकरून या संपूर्ण पदासंबंधीची माहिती घेण्याकरता तुम्हाला कसली अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघा, आपण पात्रतेबाबत या पदाची माहिती इथे बघणार आहोत. तर लेखापाल अकाउंटंट करता ही पदभरती या ठिकाणी होत आहे. शैक्षणिक पात्रता कशा प्रकारची आहे तर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त वाणिज्य पदवी किंवा त्यापेक्षा उच्च शिक्षण ज्या उमेदवाराचे झालेले असेल असे उमेदवार या पदासाठी अर्ज करण्याकरता एलिजिबल आहे. त्याचसोबत महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त संस्थेमधून मराठी 30 आणि इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट या विषयाची टंकलेखन परीक्षा ज्या उमेदवाराने उत्तीर्ण केलेली आहे असे उमेदवार या पदासाठी एलिजिबल आहे. त्यानंतर त्या उमेदवाराकडे महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त संस्थेमधून MSCIT चे प्रमाणपत्र या ठिकाणी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, वाणिज्य पदव्युत्तर पदवी किंवा तत्सम अधिक अर्हता धारकांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याचसोबत विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय विधी सेवा समिती किंवा उपसमित्या, त्याचप्रमाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण किंवा कोणत्याही न्यायालयामध्ये ज्या उमेदवाराने अधिकारी म्हणून काम केलेले आहे तसा 2 वर्ष कामाचा अनुभव ज्या उमेदवाराकडे आहे असे उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे किंवा उमेदवाराला इतर कोणत्याही संस्थेमधील लेखापाल म्हणून 3 वर्ष कामाचा अनुभव या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उमेदवाराला संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये अकाउंटिंग, सॉफ्टवेअर्स आणि कम्प्युटर प्रोग्राम्स, मायक्रोसॉफ्ट ऑफिस किंवा टॅलीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारची शिक्षण पात्रता या पदासाठी देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जदार हा भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो लेखापाल या पदासाठी पात्रता इथे देण्यात आलेली आहे. तर दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर नक्की इथे प्रयत्न करू शकता. त्यानंतर या पदासाठी एकत्रित वेतन किती आहे त्याची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, सर्व भत्ते मिळून या पदासाठी 25,000 रुपये दरमहा वेतन तुम्हाला या ठिकाणी दिला जात आहे. तर एक उत्कृष्ट वेतन व सरकारी नोकरी तुम्हाला जिल्हा न्यायालयामध्ये या ठिकाणी उपलब्ध होत आहे. थेट मुलाखतीच्या माध्यमातून निवड या ठिकाणी या पदासाठी केल्या जाणार आहे. तेव्हा एक सुवर्ण संधी तुम्हाला या ठिकाणी सरकारी नोकरीची ते उपलब्ध होत आहे. तर या पदासाठी अटी व शर्ती कशा प्रकारच्या असणार आहे त्याची माहिती सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर लेखापाल पद हे मित्रांनो निवड तात्पुरत्या स्वरूपाचे आहे, त्यामुळे या पदावर कायमस्वरूपी हक्क इथे गाजवता येणार नाही. तर 11 महिन्याच्या कालावधीसाठी कंत्राटी स्वरूपावर ही पदभरती या ठिकाणी घेण्यात येत आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 28 एप्रिल 2025 या ठिकाणी असणार आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता तुम्ही टपालद्वारे किंवा स्वहस्ते दिलेल्या पत्त्यावर तुम्ही अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. तर अर्ज करण्याकरता या ठिकाणी बघू शकता विभागाचा पत्ता इथे देण्यात आलेला आहे. तर दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला या ठिकाणी टपाल पत्राद्वारे किंवा स्वतः जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज इथे सादर करू शकता. तर अशा प्रकारे अर्ज सादर करण्याबाबत इथे माहिती देण्यात आलेली आहे. तर अर्जासोबत तुम्हाला शैक्षणिक पात्रतेच्या ज्या काही प्रती आहे त्या सासांशित करून या ठिकाणी त्या अर्जासोबत जोडून पाठवायच्या आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा मित्रांनो, काही अटी व शर्ती या पदासाठी या भरती करता इथे देण्यात आलेल्या आहे. तर या दिलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहूनच तुम्हाला या पदासाठी अर्ज इथे सादर करायचा आहे. त्यानंतर भरती प्रक्रियेची जी काही पुढील माहिती आहे ती तुम्हाला जिल्हा न्यायालय गोंदिया यांच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या जाणार आहे किंवा जिल्हा न्यायालयाच्या सूचना फलकावर या ठिकाणी प्रसिद्ध करून दिल्या जाणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या जाहिरातीमध्ये या संपूर्ण पदासंबंधीची माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर या पदासाठी अर्ज कशा प्रकारे सादर करायचा आहे त्याकरता अर्जाचा नमुना इथे देण्यात आलेला आहे. तर अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे त्याची माहिती मी थोडक्यात सांगणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, नुकताच काढलेला पासपोर्ट साईजचा फोटो तुम्हाला इथे चिकटवून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, अर्ज करण्याकरता जे काही पदाचे नाव आहे ते इथे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे पूर्ण नाव, त्याच्या वडिलाचे पूर्ण नाव, पत्रव्यवहाराचा पूर्ण पत्ता, सध्याचा व्यवसाय असल्यास त्या व्यवसायाचे नाव, राष्ट्रीयत्व, जे काही आहे ते इथे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, तुमचा ईमेल ID, त्यानंतर जन्मदिनांक, तुमचं वय काय आहे, त्यानंतर या ठिकाणी बघू शकता शैक्षणिक अर्हता आणि पात्रता याबाबतची माहिती या रकान्यामध्ये या ठिकाणी भरून घ्यायची आहे. तुमचं जे काही शिक्षण झालेलं असेल ते इथे भरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं टायपिंग कोणत्या विषयामध्ये झालेलं आहे, इंग्रजी, मराठी किंवा हिंदीमध्ये झालेलं असेल त्याची माहिती ते भरून घ्यायची आहे. तुम्हाला कोणत्या भाषेचे ज्ञान आहे ते इथे टाकून घ्यायचे आहे. संगणकाचे ज्ञान असल्यास इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर लेखापाल कामाचा या ठिकाणी अनुभव असल्यास त्या कामाच्या अनुभवाबाबत माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर इतर विशेष काही अनुभव असेल तर ते इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी स्वाक्षरी तुमची करायची आहे आणि अर्जदाराची संपूर्ण नाव इथे लिहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे अर्जाचा नमुना इथे भरून घ्यायचा आहे आणि या अर्जासोबत तुमचे जे काही शैक्षणिक कागदपत्र आहे त्याच्या प्रती साक्षांकित करून या ठिकाणी जोडून त्या दिलेल्या ॲड्रेसवर दिलेल्या कालावधीमध्ये या ठिकाणी पाठवायचं आहे. तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे मित्रांनो. तर या जाहिरातीसोबतच अर्जाचा नमुना इथे देण्यात आलेला आहे. तर ही जाहिरात आणि अर्जाचा नमुना मी माझ्या टेलिग्राम ग्रुपवर प्रोव्हाइड करणार आहे, तेव्हा लगेचच टेलिग्राम ग्रुप या ठिकाणी जॉईन करून घ्या. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, लेखापाल पदाकरता ही रिक्रुटमेंट जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जिल्हा न्यायालय गोंदिया यांच्या कार्यालयाकडून या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली असून त्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. आणि याच पदसंबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात इथे बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या NxMarathi YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल प्रेस करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या असेल, जे काही प्रश्न असतील कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.